शिरपूर शहर व तालुका सर्वत्र सुजलम सुफलम असताना ग्रामीण भागातील खैरखुटी व हिंगोणी, जातोडे, बोरगाव, ऊपरपिंड या गावाच्या रस्त्याकडे शासनाचे दुर्लक्ष का, असा प्रश्न लोकचर्चेतून होत आहे. शिरपूर तालुक्यातील प्रत्येक मुख्य बाजारपेठ असलेल्या गावापासून ते छोट छोटे गावापर्यंत, पाडा वस्तीपर्यंत जोडणारे रस्ते सर्वत्र डांबरीकरण करून चांगल्या स्थितीत आहेत. परंतु पनाखेड ते खैरखुटी या रस्त्याची दुरवस्था कशा प्रकारे आहे हे आपण बघत आहात. गेल्या कित्येक वर्षापासून पनाखेड ते खैरखुटी या ग्रामीण आदिवासी भागातील रस्त्याची ही दुरवस्था झालेली आहे. या रस्त्यावर मोटरसायकल चालवणाऱ्यास तारेवरची कसरत करावी लागते, तर फोर व्हीलर व इतर मोठी वाहने रस्त्यावरून जात येत असताना रस्त्यावरील खडी दगड टायर खालून उडून रस्त्यालगत असलेल्या शेतात काम करणारे मजूर किंवा रस्त्यावर पादचारी यास लागून मोठी इजा होऊ शकते किंवा मोठा अपघात होऊ शकतो, ते सांगता येत नाही. त्याचप्रमाणे खैरखुटी गावाजवळ मोठा नाला असून त्या नाल्यावर कित्येक वर्षापासून पूल देखील आहे, परंतु त्या पुलास सद्यस्थितीत साईड गार्ड कठडे नाहीत. पुलास कठडे नसल्याने मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचप्रमाणे शिरपूर ते शिंगावे, हिंगोणी, जातोडे, बोरगाव या रस्त्याची देखील दुरवस्था आपण पाहत आहात. रस्त्यावर असलेल्या खड्ड्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गेल्या आठवड्यात शिरपूर शहादा रस्त्यावर खड्डा टाळण्याच्या प्रयत्नात मॅजिक गाडी व आयशर गाडीमध्ये मोठा अपघात होऊन शाळकरी विद्यार्थ्यास जीव गमवावा लागला. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने गांभीर्याने लक्ष देऊन खैरखुटी, शिंगावे, हिंगोणी, जातोडे, बोरगाव, ऊपरपिंड या रस्त्याची दुरवस्था कशी लवकरात लवकर सुधारता येईल अशी ग्रामीण भागातील लोकचर्चा आहे.